700 रुपयाचा गट चालू झालेला आहे. शाहीद मुलाणी भिगवण विरुद्ध बजरंग माने भवानी नगर 700 रुपयाची कुस्ती
भिगवण विरुद्ध भवानीनगर या ठिकाणी कुस्ती सुरू होते.
चांगली कुस्ती.
भिगवण विरुद्ध भवानीनगर दोन्ही मल्ल या ठिकाणी आखाड्यामध्ये हजर आहेत.
एक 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 कुस्ती उद्या नंतर चालू करा.
या कुस्तीला केवळ फाउंडेशन तर्फे 100 रुपये, 800 रुपये, 800 रुपये. शाहीद मुलाणी विरुद्ध बजरंग माने. निकाली गाडीसाठी विकास काळे यांच्याकडून 100 रुपये, 900 रुपये.
900 रुपयावरती कुस्ती गेलेली आहे.
बक्षीस वाढत चाललेला.
विकास काळे यांच्याकडून 100 रुपये, 1000 रुपये,
1000 रुपये. भवानीनगर विरुद्ध भिगवण दोन्ही मल्ल या ठिकाणी मैदानामध्ये. शाहीद मुलाणी भिगवण विरुद्ध
बजरंग
बजरंग माने
बजरंग माने भवानीनगर.
700 रुपयाची कुस्ती झाला 300 रुपये.
700 रुपये अधिक 300 रुपये 1000 रुपयाचे या ठिकाणी बक्षीस जमा झालेलं आहे.
इकडे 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 समोर या, समोर या दोन. बजरंग माने हात वरती कर. बजरंग भवानी नगरचा, बरोबर ना रे? ऑल इंडिया चॅम्पियन राजेंद्र गावडेचा पठ्ठा. शाहिद मुलानी गोरापान देखना पैलवान भिगवणचा सर्व परिचित झालेला अत्यंत गरीब घरातला पोरगा. कुस्ती चालू झाली.
आबा सोड कुस्ती ती सोड.
हो, शाही थांब जरा, शाही थांब.
ना ना त्या गोष्टीकडे 700 अधिक 300 रुपये.
या कुस्तीला शिवाजी पवार पंच.
बक्षीस वाढत चाललेला आहे. कुस्ती बघा आणि सलामीला
शिवराज गायकवाड विरुद्ध राजस्वराज उद्धट.
त्याचा हुकमीडा हुकमीडा होता पण वाचला. एक मिनिट, बोलू नका.
शिवराज गायकवाड विरुद्ध राजस्वराज उद्धट.
सलामीला कलाजंग नावाची पकड घेतली होती त्या शाहिद मुलानीनं.
बाहेरची बोलू नका,
भिगवणचं आणि जिंतीचं फार मोठं नाव करून ठेवलं या पोरग्यानं.
बाहेरची माणसं बोलू नका, शांततेत चाललंय काय ते बोलावे.
हो, काही गडबड कोणी करू नका, काय मैदान बघू नका.
पंचांचा निर्णय आहे. ग्रामस्थांचं सहकार्य अपेक्षित आहे आम्हाला. या पहिलं
एक मिनिट.
देवा फाउंडेशनच्या वतीनं 100 रुपयाचं बक्षीस याच्यामध्ये ऍड होतंय.
कष्ट मेहनत आणि चिकाटी त्या शाहीद करा. उतरल्या उतर बाळासाहेब राऊत पट्टा विजयी झालेला जगदाळे पहिला.
खानोटा आणि कुस्ती समीकरण करून टाकलं. आपलं हार्दिक स्वागत आहे आपल्या सगळ्या मित्र परिवाराचं. कुस्ती बघा,
शंतनू कुमार भिगवण विरुद्ध
शंतनू कुमार भिगवण,
खडकी 500 रुपयाची कुस्ती 100 रुपये, देवा फाउंडेशन 100 रुपये, विशाल काळे 700 रुपये.
शंतनू कुमार भिगवण विरुद्ध
आशिम मुजावर
आशिफ मुजावर खडके.
खडकी ही आबासाहेब भागरे यांची कुस्ती आहे.
आबासाहेब भागर यांची कुस्ती या ठिकाणी आता जाहीर झालेली आहे.
बक्षीस आहे विशाल काळे 100 आणि देवा फाउंडेशन 100.
विशाल काळे यांच्याकडून 100 रुपये, देवा फाउंडेशन यांच्याकडून 100 रुपये.
डिकसळ तालुका इंदापूर जिल्हा पुणे येथे श्री योगेश्वरी देवीची यात्रा आणि यात्रेच्या निमित्तानं चालू असलेला हा कुस्त्यांचा सुंदर फळ, कुस्तीचं मैदान आणि त्या कुस्ती मैदानामध्ये प्रेक्षणीय लढत चालू आहे शाहिद मुलानी पैलवानची.
ऋषिकेश
अत्यंत लढाऊ पैलवान म्हणून प्रसिद्ध, ह्या पंचक्रोशीत सर्वात परिचित झालेला, सर्वात प्रमुखी, फार मोठं नाव केलेलं भिगवणचं आणि जिंतीचं. पंच सांगतायत ते ऐकायचं दोघांनी. हो हत्ते म्हणतात त्या नावाला.
जबरदस्त कुस्ती.
हो हो भगवान आज हो
अरविंद पवार PI यांच्याकडून निकाली कुस्ती 100 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी जाहीर झालेलं आहे.
महाराष्ट्राच्या पट्टा कायमाचा पट्टा विजयी.
माननीय श्री प्रीतम मुंडे पाटील यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस, 200 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी जमा झालेलं आहे. देवा फाउंडेशन यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस.
हो टाळ्या करा टाळ्या सगळ्या. हो टाळ्या करा टाळ्या सगळ्यांनी त्या बोलण्यासाठी.
संतोष बाजीराव पवार मुंबई पोलीस यांच्याकडून 50 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी आलेलं आहे.
शाहिद मुलानी निवेदकांना लय नाव ठेवले सगळ्या, काय काय नाव
या झालेल्या कुस्तीसाठी स्वप्नील चव्हाण यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस.
पण शाहिद मुलानी विजय झाला एकेरी कसावरती.
धन्यवाद. संतोष पवार मुंबई पोलीस यांच्याकडून 50 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी आलेलं आहे.
आणि ही महावीर ज्वेलरीची 500 रुपयाची कुस्ती आहे.
बाळू पातंगे साहेबांनी बक्षीस दिलेलं आहे पहिल्यांदा भिगवणच्या 100.
डॉक्टर सुरडे यांची 500 रुपयाची कुस्ती ही.
हो.
या कुस्तीला सुरडे डॉक्टर 500 रुपये, देवा फाउंडेशन 500 600 रुपये.
देवा फाउंडेशन यांच्याकडून 100 रुपये, डॉक्टर सुरडे यांच्याकडून 500, 600 रुपयाची या ठिकाणी निकाली कुस्ती माखाड्यामध्ये या ठिकाणी सुरू आहे. पंच लक्ष ठेवा जरा कुस्तीकडे.
आओ इधर आओ.